ठाकरे यांची आज पत्रकार परिषद आपण पाहिली आणि मी सुद्धा ती पाहिली खूप वाईट वाटलं की त्यांच्या नावामध्ये ठाकरे आहेत आणि कधी काळी ते आमचे नेते होते परंतु आजचा जो त्यांचा ॲप्रोच जो होता तो किती शिथिल झालेला किती ते बॅकफुटला आलेले आहेत हे आजच्या बैठकीतून सिद्ध झालेलं आहे मी आता कुणावर काही बोलणार नाही कोणाला काही नवरात सणाचे दिवस आहेत गणपतीसुद्धा टीका करत होते परंतु लोकशाही आघाडी त्यांना काही दाद देत नाही आहेत मी ऐकले साहेबसुद्धा त्यांचे फोन उचलत नाहीत वेडेट्टीवार आणि काँग्रेसचे नेतेसुद्धा त्यांचा फोन उचलत नाहीत आणि त्यामुळे त्यांच्यात शिथिलता आलेली आहे ते शांत झालेले आहेत त्यांच्यापेक्षा महागाडीच्या बोलण्यांमध्ये संजय राऊतांना जास्त महत्त्व दिलं जातं आहे ही खंतसुद्धा त्यांची दिसून आली त्यांना मुख्यमंत्रीचा उमेदवार म्हणूनसुद्धा जाहीर करत नाही आहेत त्यामुळे ते बॅकफूटला गेलेले दिसून येत आहेत खुर्चीकरता मिळवण्याकरता त्यांनी जो रोल घेतला होता आणि त्यांचा मनसुबा कुठेही खरा होताना दिसत नाही आहे त्या त्यामुळे त्यांच्या आजच्या प्रेसमध्ये ते नाराज दिसले मला तरी वाटलं की आजची जे काही प्रेस त्यांनी घेतलेली आहे जे शिवसेनेचं हिंदुत्व आहे हिंदुत्वाची भूमिका आहे सावरकरांविषयी शिवसेनेची जी भूमिका आहे त्याविषयी त्यांच्याकडनं काहीतरी व्यक्त होतील असं मला वाटलं कारण गोमातेला हिंदू सनातन धर्मामध्ये खूप महत्त्व आहे राजकारण काही असो परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि राज्य सरकारने जी भूमिका घेतली देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील गोमातेला राज्यमातेचा जो दर्जा दिलेला आहे त्याचं मला वाटलं ते अभिनंदन करतील परंतु तेवढा मनाचा मोठेपणा त्यांच्याकडे नाही आणि जो सावरकर वाद सावरकरांची तत्व सावरकरांचं हिंदुत्व जे शिवसेनेने अंगीकारलं हिंदुहदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे सावरकरांच्या विचारांचा नेहमीच आदर करायचे परंतु गोमातेचा दर्जा दिला निवडणुकीच्या महाराष्ट्राच्या तोंडावरती जे काँग्रेसचे खासदार आहेत दिनेश गुंडुराव त्यांचे वडील मुख्यमंत्रीसुद्धा होते त्यांनी मुद्दाहून महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या तोंडावरती स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे स्वातंत्र्यवीर सावरकर गोमांस खायचे अशा पद्धतीची वक्तव्य त्यांनी केलेले आहे आणि मला वाटलं त्याचा निषेध म्हणून उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद असेल परंतु त्याविषयी चकार एक शब्दसुद्धा त्यांनी काढलेला नाही आहे दिनेश गुंडुराव यांच्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो काँग्रेसकडून तर आम्हाला अपेक्षा नाही आहे परंतु उभाटाकडून आम्हाला अपेक्षा होती काँग्रेस वैचारिकरित्यासुद्धा भ्रष्ट झालेली आहे परंतु महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या तोंडावरती सावरकरांना बदनाम करण्याचे जे षडयंत्र काँग्रेसने आख आखलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो ते शांत राहिलेत आणि त्यांनी म्हटलं आहे की मी या एकंदर महाराष्ट्रातील परिस्थितीचं उत्तर दसरा मेळाव्यात देईल मी आता काही बोलणार नाही कदाचित त्यांनी जी स्क्रिप्ट सोनिया गांधी यांना जी पाठवली होती आपल्या भाषणाची ती कदाचित अजून ॲप्रूव्ह होऊन आलेली नाही आहे राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी त्यांना काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं हे त्यांच्याकडे पाठवलं जातं आणि त्यांनी ॲप्रूव्ह दिल्यानंतर उद्धवजी या ठिकाणी बोलत असतात आज काही बोलले नाहीत याचा अर्थ ती स्क्रिप्ट त्यांच्याकडनं ॲप्रूव्ह होऊन आलेली नाही आहे उद्धव ठाकरे किंवा त्यांची उबाटा या संदर्भात जरी काही व्यक्त झाले नसतील ते घाबरले असतील काँग्रेसला घाबरले असतील सोनिया गांधी यांना घाबरले असतील राहुल गांधी यांना घाबरले असतील परंतु बाळासाहेबांचे शिवसैनिक आम्ही आहोत की खासदार म्हणून नाही पण शिवसैनिक म्हणून दिनेश गुंडूराव यांचा निषेध करतो आणि चोवीस तासाच्या आत त्यांनी माफी मागावी अशा पद्धतीचा त्यांना मी इशारा देतो आहे जर उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे आणि संजय राऊत खरोखरच बाळासाहेबांचे विचार आपण मानणारे असाल तर सुद्धा या वक्तव्याचा निषेध केला पाहिजे आपल्यात हिंमत पाहिजे आदित्य ठाकरेंमध्ये तर नाही आहे संजय राऊतांमध्ये पण नाही आहे कारण भारत जोडो यात यात्रेमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांना राहुल गांधी माफीवीर म्हटले होते तरीसुद्धा आदित्य ठाकरे संजय राऊत त्यांच्या त्या भारत जोडो यात्रेत चालले होते परंतु तुम्हाला मागची घटना माहिती आहे की मणिशंकर अय्यर यांनी ज्यावेळी सावरकरांचा सा अपमान केला होता त्यावेळी मी महाराष्ट्रात पाऊल ठेवून देणार नाही अशा पद्धतीने मणिशंकर अय्यर यांना जोडो मारो आंदोलन केलं होतं बाळासाहेबांचे विचार बाळासाहेबांची तत्व जर अजूनही उभाटा अंगीकारत असेल तर त्यांनी दिनेश गुंडूराव आणि काँग्रेसचा निषेध करावा आणि घोषणा करावी की महाराष्ट्रात दिनेश गुंडूराव यांना आम्ही पाय ठेवून देणार नाही मला नाही वाटत अशा पद्धतीची घोषणा करतील परंतु शिवसेना म्हणून शिवसैनिक म्हणून बाळासाहेबांचे विचारांचे शिवसैनिक म्हणून आम्ही दिनेश गुंडराव यांचा निषेध करतो आणि त्यांना महाराष्ट्रात पाऊल ठेवून देणार नाही अशी पद्धतीची घोषणा मी या ठिकाणी करत आहे त्यांनी चोवीस तासात माफी मागावी आणि उद्धवजी यांनासुद्धा मी खडसावून विचारतो आहे की आपले यावर मत काय आपण याचे उत्तर किंवा आपण याचा जाप दसरा मेळाव्यात तरी विचारणार का खुर्ची करता आपण किती लाचारी पत्करणार जर आपण लाचार झाला असाल खुर्ची करता तर बाळासाहेबांचा फोटोसुद्धा आपण लावू नका तो लावण्याचा अधिकार आपल्याला नाही आहे दिनेश गुंडूराव यांनी माफी मागावी असं एक शिवसैनिक म्हणून मी त्यांना आव्हान करत आहे नाही मला संभाजी भिडे गुरुजी काय म्हणाले ते पाहावं लागेल आणि मी माझं वैयक्तिक मत सांगतो ते कधी काय बोलतात आणि कधी त्यांनी काय बोलावं या संदर्भात मी व्यक्त होऊ शकत नाही एकनाथ महाराजांच्या नावाने मला हेच म्हणायचं आहे की तोमणे मारण्याशिवाय त्यांना दुसरं काही येत नाही मी त्यांना हेच सांगतोय की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे आपण वारसदार म्हणत आहे रक्ताच्या नाताने आपण वारसदार आहात पण विचारांच्या नाताने आपण काय आहात सावरकरांविषयी जाहीरपणे चुकीच्या पद्धतीची वक्तव्य केली जात आहेत आणि आपण आपली भूमिका काय एकनाथ रावांवरती टीका करण्यापेक्षा आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपण काँग्रेसवर काँग्रेसच्या भूमिकेचा निषेध करायला पाहिजे होतात ते तुम्ही करत नाही आहेत आता एकनाथ शिंदे यांना जर जनता त्यांच्या पाठीमागे जात असेल ते सर्व मान्य होत असतील तर तुम्हाला पोटदुखी कशाला पाहिजे आपण आपल्या मतांवर बोला पक्षाच्या मतांवर बोला पक्षाचे विचार पक्षाची तत्त्व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार यावर बोला ना आपण काय अंगीकारले त्याच्यावरती बोला मी जाहीर आव्हान करतोय की सावरकरांचा ज्या पद्धतीने अपमान होत आहे आणि निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेसने केलेलं एक षडयंत्र आहे मुद्दाहून स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सा अपमान करायचा सा हा त्यांचा एकमेव अजेंडा आहे त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून आपण बसलाय संजय राऊत म्हणाले की कायदा काय भाजप महिन्यामध्ये त्यांना कायदा काय आहे हे कायदाच्या बाबतीत भाजपच्या घरची भांडी घासतोय का अशा पद्धतीचं वक्तव्य करून संविधानाचा अपमान संजय राऊत करतायत खऱ्या अर्थाने संविधानाचा अपमान संजय राऊत करतायत कायदा आणि त्याच्याबद्दल भांडी घासतोय का अशा पद्धतीची वक्तव्य करणं संजय राऊतांना शोभतं का कदाचित पवार साहेबांच्या घरची भांडी ते घासून आले असतील सकाळी सकाळी जातात आणि त्यामुळे तीच भांडी घासल्याचा जो काही विषय का सव्वीदान, आहे तो त्यांना नंतर आठवला असेल कदाचित काल रात्री घासायचे विसरले असतील म्हणून अशा पद्धतीने संविधान कायदा म्हणजे काय संविधान आणि संविधानाबाबतीत खऱ्या अर्थाने संविधानाचा अपमान संजय राऊत करत आहेत हां शिवसेनेचा दसरा मेळावा हा बी केसीवर असणार आहे आणि उभाटाचा दसरा मेळावा हा शिवाजी मैदानावर आणि छोटंसं ग्राउंड चारी बाजूनी पॅक केलं जातं सुरक्षितेच्या जा नावावरती दोन चार हजार खुर्च्या लावल्या जातात तुलना करा माझं वाहिन्यांना आव्हान आहे की दोन फ्रेममध्ये दसरा मेळावा दाखवा एका वेळी दोन फ्रेममध्ये दाखवा कुठे जास्त माणसं असतात कुठे शिवसैनिक असतात सच्च्या शिवसैनिक कुणाच्या बरोबर आहे हे लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे